दर्शक हो नमस्कार, गुड मॉर्निंग. Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. Ujani update अठरा August दोन हजार पंचवीस सकाळची स्थिती. आनंदाची बातमी म्हणजे घाटमाथा आणि भीमा खोऱ्यातील काही धरणांवर पुन्हा पाऊस सक्रिय झाला आहे. त्यामुळे उजनी धरणात येणारी पाण्याची आवक ही आता वाढत चाललेली आहे. ती सहा हजार दोनशे पंच्याहत्तर क्युसेक इतकी होती. सकाळी सहा वाजता दौंडचा विसर्ग हा सहा हजार दोनशे पंच्याहत्तर क्युसेक इतका होता, जो काल सायंकाळी केवळ चौदाशे पंच्याण्णव क्युसेक इतका नोंदला गेला होता. मात्र आता ह्याच्यामध्ये वाढ होतीये. धरण एकशे तीन पॉईंट एकोणऐंशी टक्के इतकं भरलेलं आहे. धरणाची वाटचाल ही क्षमतेनं भरण्याकडं म्हणजे एकशे दहा टक्के भरण्याकडं आता सुरू आहे. उजनी जलाशयावर एक मिलीमीटर पाऊस झाला आहे. या पावसाळा हंगामात एकूण तीनशे पाच मिलीमीटर पावसाची नोंद उजनी जलाशयावर झालेली आहे. धरणातला एकूण पाणीसाठा हा एकशे एकोणीस पॉईंट सव्वीस टी एम सीचा आणि यातलं उपयुक्त पाणी हे पंचावन्न पॉईंट साठ टी एम सी इतकं आहे. धरणातून सध्या मुख्य कालव्यामध्ये तीनशे क्युसेक टनेल म्हणजेच भीमा सीना जोड कालव्यात चारशे, दहिगाव करता ऐंशी आणि सीना माढा योजनेमध्ये एकशे ऐंशी क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. मागील चोवीस तासामध्ये चार पॉईंट एकोणसत्तर मिलीमीटर म्हणजे एक पॉईंट अकरा दशलक्ष घनमीटर इतक्या पाण्याचं बाष्पीभवन नोंदलं गेलेलं आहे. पुढील चार पाच दिवस घाटमाथा आणि भीमा खोरे, निराखोरे या परिसरामध्ये चांगला पाऊस होईल असा हवामान खात्याचा अंदाज आहे.